दरम्यान काल देवेंद्र फडणवीसांनी या मोर्चामागे टीडीआर लॉबी आहे अशी टीका केली आणि त्यावर आज उद्धव ठाकरेंनी तसंच जोरदार प्रत्युत्तर दिलंय. काय म्हणालेत, कसं रंगलं हे उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्यातलं वॉर, पाहूया.
आता जी काही नियुक्ती विकासकाची झालेली आहे त्याच्या सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स या उद्धव ठाकरेजींनीच ठरवलेल्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत. पण अशा प्रकारची दुटप्पी भूमिका हे ते नेहमीच घेतात. आणि आता तर हा जो काही मोर्चा आहे हा त्या ठिकाणी जी एक मुंबईमध्ये टीडीआर लॉबी आहे त्या टीडीआर लॉबीच्या भल्याकरता त्यांची सुपारी घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. असे किती मोर्चे निघाले तरी धारावीच्या लोकांना पक्कं घर आम्ही देणारच.
त्या सुपारीबाजांना सांगतोय, दलालांना सांगतोय की हा अडकित्ता लक्षात घ्या, किती मोठा अडकित्ता आहे, खलबत्ता आहे, अडकित्ता आहे. असे चेचून ठेचून टाकू तुमची दलाली की पुन्हा तुम्ही अदानीचं नाव नाही घेणार.